नमस्कार मित्रांनो, मी अरविंद, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. विचार करत आहात की रब रब्बी हंगामामध्ये आपण कोणत्या प्रकारचे कशा पद्धतीने एकदम चांगल्या नियोजनात्मक पिकं करू शकतो आणि कोणत्या पिकाला आपल्याला कमीत कमी मेहनतीमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न होईल. मित्रांनो, शेतकरी एका अशाच पिकाची वाट बघत असतो की ज्या पिकामध्ये आपल्याला मेहनत कमी असेल, त्यामध्ये आपल्याला खर्च बी कमी लागेल आणि उत्पन्न आपल्या प्रमाणापेक्षा चांगले मिळेल. तर मित्रांनो, अशाच काही प्रकारचं पीक तुमच्यासमोर मी आणणार आहे. तर पाच प्रकारचे आपल्याकडे या ठिकाणी पीक आहेत जे आपण रब रब्बी हंगामामध्ये या ठिकाणी करू शकतो. तर मित्रांनो, ते पीक कोणते आणि कशा पद्धतीने आपल्याला त्याचे नियोजन करायचं मित्रांनो, एक दोन मिनिटांमध्ये तुम्हाला ती माहिती मी देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तेही हेही सांगेल का त्या पिकासाठी खर्च किती येईल, त्याचे नियोजन कसं करायचं मित्रांनो, ते पण मी तुम्हाला एकदम शॉर्टकट पद्धतीने सांगणार आहे. आणि ती शॉर्टकट पद्धत म्हणजे मित्रांनो तुमच्या सरळ एकदम तुम्हाला समजलं जाईल. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं पीक आहे आपलं बाजरीचं पीक. म्हणजे मित्रांनो, आपण जे जूनमध्ये बाजरी करतो ती बाजरी नाही, आपली उन्हाळी बाजरी जी असते मित्रांनो, ते एक नंबरचं पीक आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. मित्रांनो, या पिकामध्ये काहीच नाही आपल्याला, मस्त आपण जर एक एक एकर दोन एकर आपल्या हिशोबाने जर आपण किती पण केली मित्रांनो, तर या ठिकाणी आपल्याला मुबलक पाण्यामध्ये बाजरीचं उत्पन्न या ठिकाणी काढता येतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, बाजरीमध्ये असं असतं की तुम्हाला या रब्बी हंगामामध्ये त्याच्यात गवत होण्याची शक्यता या ठिकाणी कमी असते, कारण वरचा पाऊस न पडल्यामुळे जमिनीमध्ये अतिरिक्तपेक्षा बाहेर या ठिकाणी गवताचं प्रमाण वाढत नाही. त्यामुळे बाजरीचं उत्पन्न या ठिकाणी चांगल्या पद्धतीने एक टाइम होऊ शकतं मित्रांनो. आणि त्या उत्पन्नामध्ये भरघोस वाढ होण्यासाठी मित्रांनो बाजरीला फक्त काय करायचं, सुरुवातीला आपण ज्यावेळेस त्याची पेरणी करणार आहे त्यावेळेस तुम्ही एक वीस वीस झिरो दहा सव्वीस सव्वीस किंवा महाधनची पंधरा पंधराची कोणती पण एखादी रासायनिक खताची गोणी त्या टाकून द्यायची. तर मित्रांनो, ह्यातून कोणतं पण एक प्रकारचं आपण जर खत वापरलं तर एकदम व्यवस्थितरित्या चांगल्या चांगल्या प्रकारचं आपण या ठिकाणी नियोजन करू शकतो आणि आपल्या उत्पन्नामध्ये भरघोस वाढ करू शकतो. मित्रांनो, नंबर दोनला गहू किंवा हरभरा या दोन्हीपैकी कोणत्या पण एकाचं एका पिकाचं आपण या ठिकाणी उत्पन्न घेऊ शकतो. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गहू पिकाचं जर तुम्ही उत्पन्न घेत असाल तर गव्हामध्ये मित्रांनो भरपूर साऱ्या व्हरायटी आहे. आता याच्यामध्ये विविध प्रकारचे तुम्हाला जाती तुमच्या तुमच्या भागामध्ये ज्या जाती ज्या जातींचा उपयोग होतो मित्रांनो त्या जातीच्या हिशोबाने तुम्ही या ठिकाणी गव्हाची पेरणी करू शकता. आणि गव्हाला चांगल्या प्रकारचं नियोजन करण्यासाठी त्याचंही मित्रांनो असं सिस्टमॅटिक नियोजन आहे की पेरण्याच्या टायमाला तुम्ही कोणताही एक चांगल्या प्रकारचं रासायनिक खत वापरा. तुमच्याकडे जर मित्रांनो सेंद्रिय खत आहे तर अतिउत्तम राहील, कारण सेंद्रिय खत हे रासायनिक खताच्या बरोबरीने कधी पण उच्च स्तरच असतो आणि आपलं सेंद्रिय खत मित्रांनो रासायनिक खताची कधीच बरोबरी करू शकत नाही. त्यामुळे तुमच्या गव्हामध्ये तुम्हाला दुपटीने वाढ बघायला मिळेल मित्रांनो. आणि गव्हाचा सगळ्यात मोठा एक तुम्हाला एक फॅक्ट सांगतो मित्रांनो, तुम्ही जर गव्हाला स्टार्टिंगला मित्रांनो पेरणीच्या वेळेस जर ते खत वापरलं तर तुम्हाला नंतर गहू फार काढणीला येईपर्यंत त्याच्यावरती कोणताही डोस देण्याची गरज नाही. म्हणजे मित्रांनो तुम्हाला गहू काढणीला येईपर्यंत नुसतं त्यामध्ये पाणी सोडायचं आहे, बाकी तो त्याच्यामध्ये तुम्हाला कोणतीच प्रक्रिया करायची नाही. म्हणजे तुम्हाला गवतवर गवत वगैरे झाल्याच्या नंतर तुम्ही त्याची खुरपणी करू शकता किंवा जर तुमचे गवत जास्त प्रमाणात असेल, जास्त एकरमध्ये तुम्ही टाकला असेल तर तुम्ही त्याच्यावर तणनाशकचा वापरही करू शकता मित्रांनो. आता अशा पद्धतीत तणनाशक तर निघले जाईल ज्यांनी गव्हाला काही साईड इफेक्ट होत नाही. तिसरं पीक एका ठिकाणी असं आहे, आपण तिसरं पीक या ठिकाणी करू शकतो मित्रांनो लसूण. मित्रांनो, लसणाची लागवड तशी तर पावसाळ्यातच केली जाते, पण तुम्ही रब्बी हंगामामध्ये सुद्धा लसणाची लागवड करू शकता. तर लसूणच का मित्रांनो, त्याच्या मागचा फॅक्ट सांगतो. बाजारामध्ये लसणाचा भाव किती पण जर कमी झाला तर वीस ते तीस रुपये पावशेरपेक्षा कमी होत नाही मित्रांनो. आजपर्यंत माझा अनुभव आहे की लसणाचा भाव याच्यापेक्षा वाढलाच आहे. नव्वद रुपये शंभर रुपये पावशेरचा या ठिकाणी लसणाला मित्रांनो भाव होता आणि तो कितीही कमी आला. फक्त एकच गोष्ट आहे मित्रांनो, शेतकऱ्याला पिकायचं कळतं विकायचं कळत नाही, ही सगळ्यात जुनी म्हण आहे. तर तुम्ही अशा काही गोष्टी करू नका. म्हणजे तुम्ही लसणाचे त्या ठिकाणी उत्पन्न घेताल, पण ते जर तुम्ही डायरेक्ट एखाद्या व्यापाऱ्याला जर दिलं तर त्या ठिकाणी तुम्हाला त्याचं कमी प्रमाण दिसेल उत्पन्नाचं, तुम्हाला त्याचे पैसे बी कमी मिळतील.
पण तुम्ही स्वतःचं उत्पन्न मित्रांनो जर स्वतः बाजारपेठेमध्ये मांडलं तर तुम्हाला त्याचा शंभर टक्के डबलीनं पैसा या ठिकाणी होणारच आहे मित्रांनो. लसणाची लागवड सोप्या पद्धतीने एकदम होते, त्याला वेगळ्या प्रकार वेगळ्या प्रकारचं काही खत वगैरे नियोजन करण्याची गरज नाही. आणि मित्रांनो त्यालाही आपलं सेम सिस्टीम आहे. एखादा मस्तपैकी लसूण लावणे लावल्याच्या नंतर त्याला पाणी सोडून देणे आणि लसूण लावल्याच्या नंतर मित्रांनो एक महिना ते सव्वा महिन्याच्या कालावधीनंतर त्याला राख टाकणे. आपली जी चुलीतली राख असते मित्रांनो त्या राखीचा सगळ्या प्रकारचा वापर होतो. त्यांनी लसणाची कांडी पोचते. दोन नंबरला त्यांनी लसणाची वाढ होते. तीन नंबरला लसणाचा हिरवळपणा त्यांनी त्यांनी कायम राहतो मित्रांनो. कंटिन्यू हिरवळपणा राहण्यासाठी मित्रांनो तुम्ही एकदा किंवा दोनदा या ठिकाणी राख मारू शकता. मित्रांनो आता चौथं पीक आपण या ठिकाणी सांगणार आहे मक्याचं पीक. मित्रांनो मक्का, आता मधुमक्कीचं पीक या ठिकाणी आपण घेऊ शकतो रब्बी रब्बी हंगामामध्ये. सगळ्यात चांगला फायदा त्याचा मित्रांनो आपल्या जनावरांसाठी आहे. आपल्यापैकी बरेच शेतकरी असे आहेत ज्यांच्या घरी प्रामुख्यानं दोन तीन चार पाच अशा प्रकारचे जनावर असतात मित्रांनो. आणि आता सध्याच्या काळामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये एक तरी गाय किंवा वासरू असतं मित्रांनो. तर तुमच्या जनावरांसाठी तर सगळ्यात जास्त फायदेमंद म्हणजे मक्काच असते. त्यांच्या खाण्यासाठी गुळमट एकदम स्वादिष्ट प्रकारची मक्काच त्यांच्यासाठी असते मित्रांनो. दुसरी गोष्ट मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला एक जात सांगतो मी, अमेरिकन फाय जी म्हणून एक मक्काची जात आहे. त्या जाती जर तुम्ही आपल्या वावरामध्ये आपल्या शेतामध्ये जर मित्रांनो लागवड केली तर त्या जातीचं कणीस कमीत कमी एक फुटापर्यंत कणीस त्याचं वाढतं मित्रांनो. आणि ते कणीस तुम्ही जाऊन द्यायचं डायरेक्ट एकदम बाजारपेठेमध्ये, जिथं ज्याचं चांगल्या प्रकारचं मार्केट तुम्ही त्याचा शोध घ्यायचा मित्रांनो. आणि ते मार्केट ज्या ठिकाणी पण असेल, तुमची मोठ्या प्रमाणात जर मक्का तुम्ही जर वाढवली मित्रांनो, मोठ्या प्रमाणात जर तुम्ही त्याची लागवड केली तर तुम्हाला त्याचा भरपूर साऱ्या प्रकारचा फायदा या ठिकाणी भेटतो मित्रांनो. आपलं शेवटचं आणि पाचवा नंबरचं पीक आहे या ठिकाणी काकडी किंवा खिरा. मित्रांनो आता काही भागामध्ये याला काकडी म्हणलं जातं, काही भागामध्ये खिरा म्हणलं जातं. आता मित्रांनो तुम्ही म्हणत असाल की हे सोपं पद्धतीचं पीक आहे मित्रांनो, आणि याच्यामध्ये कसं असतं वीस रुपये तीस रुपये प्रति किलो, चाळीस रुपये प्रति किलो. पण मित्रांनो याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे असा असतो की प्रति किलो जर गेलं तरी फक्त आपल्याला शेतकऱ्याला एकच त्याच्यामध्ये नियोजन करायचं आहे की तुम्ही काकडीचं किंवा खिऱ्याचं पीक केल्याच्या नंतर तुम्ही स्वतः ते विकणे, हे सगळ्यात मोठा याच्यामध्ये मुद्दा आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट अशी आहे की मोठ्या प्रमाणात करणे गरजेचं आहे, कारण तुम्ही जर त्याच्यामध्ये अर्धा एकर किंवा एक एकरमध्ये करत असाल मित्रांनो तर तिथपासून तुम्ही सुरुवात करू शकता. पण तुम्ही त्याच्यापेक्षा जर कमी जमीन निवडली त्यासाठी मित्रांनो तर त्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार होणारच नाही. म्हणजे थोडाफार प्रमाणात होतो मित्रांनो, पण तुम्हाला असं वाटणार नाही की आपण काहीतरी नवीन पीक केलंय आणि त्या पिकाचं आपल्याला भरघोस उत्पन्न मिळालंय. तर मित्रांनो अशी ज्यावेळेस परिस्थिती येईल त्यावेळेस तुम्ही एक एकर अर्धा एकरच्या पुढे त्याची लागवड करा, मग तुम्हाला त्याच्यामध्ये नक्कीच फायदा मिळेल. तर मित्रांनो ते पीक चांगल्या प्रकारचं असतं आणि ते तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने करू शकता, त्याचं नियोजन एकदम मस्तपैकी करू शकता मित्रांनो. आपली ड्रीप सिंचन किंवा ठिबक सिंचन या ठिकाणी मित्रांनो तुम्ही आथरायची, त्याच्यामधली रुंदी तुम्ही चार किंवा तीन फूट निवडू शकता मित्रांनो. आणि आपली जी खिऱ्याची तुम्ही ज्या ठिकाणी बीची लागवड करणार आहे ते एका एका बीमध्ये आणि दुसऱ्या बीमधलं अंतर तुम्ही किमान मित्रांनो एक फूट ठेवू शकता. एक दीड फुटावर तुम्ही त्याची लागवड करू शकता मित्रांनो बिंदास पद्धतीने. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर त्याची एक एकरमध्ये लागवड जर केली मित्रांनो तर काही अडचण नाही आहे आणि त्यावर वेगळ्या काही औषध वापरायची गरज नाही मित्रांनो. आपलं रेग्युलर तुम्ही औषध जे वापरलं जातं कीटकनाशकसाठी मित्रांनो, ते औषध त्याच्यावर जर मारलं तर त्याचा काही तोटा होणार नाही, त्याचा फक्त फायदा होईल तुम्हाला. तर अशा पद्धतीचे आपले पाच तुमच्या पुढे मी पीक मांडले मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि यापैकी कोणतंही एक पीक तुम्ही रब्बी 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 हंगामामध्ये करा मित्रांनो, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा मिळेल, हे तुम्हाला मी एकदम गॅरंटीने सांगतो. चला मित्रांनो, धन्यवाद.